महायुती आणि महाविकास आघाडी यांच्याकडून आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडतायत. एका बाजूला विनोद तावडेंना बदनाम करण्याचा, भाजपला बदनाम करण्याचा हा डाव असल्याचं म्हटलं जात आहे. राष्ट्रीय नेते असलेल्या विनोद तावडे यांच्याकडून कुठल्या तरी पाकिटात काही पैसे घालून ते लोकांना वाटले जातील हा आरोप हास्यास्पद आहे असं म्हणत भाजपकडून त्याच्याबद्दलचं स्पष्टीकरण दिलं जात आहे. तर दुसऱ्या बाजूला Hitendra Thakur यांच्याकडून मात्र त्या डायऱ्या दाखवल्या जात आहेत, पैसे वाटप झाल्याचा आरोप करण्यात येतोय आणि या आरोप प्रत्यारोपांच्या फैरीच्या दरम्यान मोठ्या प्रमाणात इथं कार्यकर्ते जमलेले आहेत. या कार्यकर्त्यांच्या गराड्यामध्ये विनोद तावडे सध्या अडकून पडलेले आहेत. पोलीस सुद्धा या कार्यकर्त्यांना शांत करण्याचा आणि त्यांना सुरक्षितरित्या तिथून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतायत, पण Hitendra Thakur यांच्या कार्यकर्त्यांची मोठी संख्या तिथं आहे. पण विनोद तावडेंच्या केसालाही धक्का लागू दिला जाणार नाही अशा प्रकारची ग्वाही ही Hitendra Thakur यांच्याकडून देण्यात आली आहे. पण आपण त्यांना स्वतः आपल्या गाडीतून त्यांच्या घरापर्यंत सुरक्षितरित्या पोहोचू, पण त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी करण्यात येते आहे. आणि त्या डायरीची काही पानं दाखवली जाते आहेत. त्या डायरीमध्ये काही नावं, कार्यकर्त्यांची नावं होती आणि नावांच्या समोर काही आकडे लिहिलेले होते. 300 रुपये आकडे लिहिलेले होते. हे आकडे 300 म्हणजे काय आहे असा सवाल त्यांनी केलेला आहे. हा आरोप करण्यात येतोय, पण तिथं नेमक्या किती पैसे सापडले याच्याबद्दल मात्र त्यांनी बोलणं टाळलेलं आहे. काही तिथं पाकिटं होती, त्या पाकिटांमध्ये काही प्रमाणात पैसे होते एवढं मात्र त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्या पाकिटांमधले ते पैसे त्यांनी माध्यमांच्या समोर, कॅमेऱ्यासमोर सुद्धा दाखवलेले आहेत. पण मतदानाला अवघे काही तास शिल्लक असताना विरारमध्ये घडलेल्या या सगळ्या प्रकारानं निश्चितपणे महाराष्ट्राच्या राजकारणात एकच खळबळ उडालेली आहे. विनोद तावडेंसारख्या राष्ट्रीय नेत्यावरती अशा प्रकारचे गंभीर आरोप करण्यात आल्यानं स्वाभाविकपणे त्याची राजकीय प्रतिक्रिया उमटतीये संपूर्ण राज्यभरात आणि भाजपच्या वतीनं त्याचं स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न झाला. सगळे नेते येऊन हा भाजपला आणि विनोद तावडेंना बदनाम करण्याचा प्रयत्न असल्याचं सुद्धा सांगितलं जात आहे. पण वस्तुस्थिती नेमकी काय? खरंच विनोद तावडे यांनी पाकिटात पैसे घालून ते पैसे वाटप करण्याचा प्रयत्न केला होता का? ते पैसे विनोद तावडे यांच्याशी संबंधित होते का, की तिथं कोणी ते ठेवले होते, की त्यांना ट्रॅपमध्ये अडकवलं गेलंय, की विनोद तावडे स्वतः तावडीत सापडलेत? असे अनेक प्रश्न आहेत. या प्रश्नांची उत्तरं आता तरी नाही आहेत, पण या प्रश्नांची उत्तरं चौकशीतून समोर येऊ शकतात. त्यामुळे त्यांची चौकशी केली जावी आणि कारवाई केली जावी अशी मागणी मात्र विरोधकांकडून केली जाते. या सगळ्या पार्श्वभूमीवरती हा सगळा जो राजकीय राडा आपल्याला पाहायला मिळतोय, बविया आणि त्याचबरोबर महायुतीमध्ये एक राजकीय घमासान आपल्याला पाहायला मिळतंय. या सगळ्या राड्याच्या मागे एक मोठी राजकीय पार्श्वभूमी आहे. या निवडणुकीत कधी नव्हे ते बहुजन विकास आघाडीला एक जबरदस्त आव्हान भाजपच्या वतीनं दिलं जात आहे. तर या विधानसभा निवडणुकीमध्ये बवियाच्या समोर भाजपनं एक आव्हान निर्माण केलं आणि बहुजन विकास आघाडीचे प्रमुख असलेल्या Hetendra Thakur यांच्या कुटुंबातच उभी फूट पडेल आणि त्यांचे बंधू त्यांच्या विरोधात निवडणुकीला भाजपकडून उभे राहतील अशा प्रकारची राजकीय चर्चा ही गेल्या काही दिवसात सुरू होती. पण नंतर त्यांचं पॅचअप झालं, त्यांच्या घरातला तो वाद मिटला आणि त्यानंतर मग भाजप आणि त्यांचे संबंध हे खूप ताणले गेल्याचं उभ्या महाराष्ट्रानं पाहिलं. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता भाजपनं बहुजन विकास आघाडीच्या विरोधात कंबर कसलेली असताना, भाजपच्या उमेदवारानं तिथं जोरदार प्रचार सुरू केलेले असताना Bahujan विकास आघाडीच्या Hetendra Thakur यांच्या दहशतीच्या विरोधात भाजपनं राजकीय मुद्दा बनवलेला असताना आज मात्र विनोद तावडे हे त्यांच्या तावडीत सापडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. जयंत पाटील आपल्या सोबत आता जोडले गेलेले आहेत, आपण थेट त्यांच्याकडे जातोय. पाटील साहेब, हा सगळा प्रकार तुमच्या कानावर आलेला असेल. विनोद तावडे यांच्यावरती आरोप करण्यात आलेले आहेत पैसे वाटपाचे, आपली पहिली प्रतिक्रिया काय?
आरोप नाही, ते त्या ठिकाणी असं मला सांगण्यात आलं की ते आज पैशासह आहेत आणि त्यांच्याकडे एक डायरी सापडलेली आहे.
हा
म्हणजे आरोप हा विषयच नाही. आता प्रत्यक्ष फॅक्ट समोर जर आलेले असतील तर ती अत्यंत गंभीर बाब आहे. भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे दोन्ही मित्र महाराष्ट्रभर पैसे वाटून ही निवडणूक लढवण्याचा आणि निवडून येण्याचा प्रयत्न करतायत, त्याचा हा सज्जड पुरावा आहे जर हे पैसे सापडले असतील त्यांच्याकडे तर.
हा
आणि निवडणूक आयोग झोपलेला आहे. महाराष्ट्रातल्या निवडणुका ह्या विकत घेण्याची नवी प्रथा महाराष्ट्रात गेले काही दिवस चालू आहे आणि याच्यावर कोणताही अंकुश निवडणूक आयोगाचा नाही.
हम्म
आता लोकांनी तिथं घेराव घातला म्हटल्यावर त्याचा पंचनामा करून जेवढी रक्कम असेल तेवढी पंचनाम्यात येऊन योग्य ते काम करावं. वरिष्ठ, एवढ्या मोठ्या वरिष्ठ पातळीवरचे नेते कोट्यावधी रुपये घेऊन फिरतायत आणि कुठलाही अटकावा त्यांना नाही.
हम्म
आणि उद्धव ठाकरेंची हेलिकॉप्टर तपासणी एवढीच मर्दुमकी पोलिसांची आणि यंत्रणेची आहे असा त्याचा अर्थ होतो. आम्ही यांचा निषेध करतो आणि महाराष्ट्रात या लोकशाहीत पैसे वाटून निवडणुका खेळणारे हे जे आहेत ही निवडणुका सगळ्या या म्हणजे पैशाने विकत घेण्याची पद्धत भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून होते, हा त्याचा पुरावा आहे. आणि एवढा मोठ्या पातळीवरचे नेते, वरिष्ठ राष्ट्रीय पातळीवरचे नेते जर असं करत असतील,
पाटील साहेब, भाजपकडून असं सांगण्यात येत आहे की एवढे वरिष्ठ नेते कुठल्या तरी पाकिटामध्ये घालून पैसे वाटत फिरतील का, आणि हे हास्यास्पद आरोप आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
हा आता हे आरोप आहेत का नाही ते आज जाऊन पंचनामा करून निर्णय करा, आमची तक्रार नाही. बाहेर जी बातमी आलेली आहे त्याच्यावर मी प्रतिक्रिया दिलेली आहे. हे खरं असेल तर ते गंभीर आहे, पण महाराष्ट्रात सगळी ठिकाणी मताला 2000, 3000, 5000 इथपर्यंत दर जर जात असतील तर हे सगळं धक्कादायक आहे.
बरं, पण तुम्हाला वाटतं ह्या सगळ्या निवडणुकीच्या दरम्यान आपण कोट्यवधी रुपयांची रक्कम पकडली जाणं, अगदी सोन्याचे सुद्धा मोठ्या प्रमाणात पकडलं जाणं, हा जो वारेमाप सगळा पैशाचा वापर सुरू आहे हा आपल्या सगळ्यांसाठी चिंतेचा विषय आहे?
एक सांगतो की 50 कोटी सापडले तर 5 कोटीच रेकॉर्डवर आणलेले, 10 कोटी सापडले तर 50 लाखच रेकॉर्डवर आणलेले, आणि तरी देखील कोट्यावधी रुपये सापडले याची बेरीज होते. त्यामुळे हा प्रचंड चिंतेचा विषय आहे. लोकशाही ही पूर्णपणाने लोकशाहीचा पराभव झालेला आहे आणि झुंडशाही आणि दंडुकेशाही आणि पैसे संपत्ती ह्याच्याशिवाय दुसरं काही सध्या चालू नाही. आणि त्यामुळे याचा सामान्य माणसं अचंबित झाली आहेत महाराष्ट्रात की भारतीय जनता पक्षाकडून अशी कामं व्हायला लागली आहेत महाराष्ट्रात.
धन्यवाद तुम्ही न्यूज 18 लोकमतशी बोललात त्याबद्दल. तर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आत्ता आपल्यासोबत होते. जयंत पाटलांनी या सगळ्या प्रकाराच्या बद्दल चिंता व्यक्त केलेली आहे. जो प्रकार घडलेला आहे तो झुंडशाहीचा आहे आणि त्याचबरोबर पैशाचा वारेमाप वापर या निवडणुकीमध्ये केला जातोय असं म्हणत त्यांनी सत्ताधाऱ्यांवर गंभीर असा आरोप सुद्धा केलेला आहे आणि या सगळ्याची चौकशी करून कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सुद्धा यावेळी करण्यात आलेली आहे.
नाही नाही, त्यांच्याकडून गोळा करतात होय. या बघा डायरी, कोणाचं नाव आहे?
तुमचाच माणूस आहे.
तर Hitendra Thakur यांच्याकडून डायरीची काही पानं सुद्धा दाखवली जात आहेत आणि आरोप केला जातोय की पैशांचं वाटप याद्वारे केलं जाऊ शकतं, कारण प्रत्येकाच्या समोर 300 रुपये असं लिहिलेलं आहे आणि या 300 रुपयांचा नेमका अर्थ काय आहे असा सवाल त्यांनी उपस्थित केलेला आहे. या डायरीमध्ये काही नावं आहेत आणि त्या नावांच्या समोर हे कार्यकर्त्यांची नावं आहेत, हे कार्यकर्ते आहेत असं त्यांचं म्हणणं आहे, त्यांचा आरोप आहे. त्या कार्यकर्त्यांच्या नावासमोर 300-300 रुपये असं लिहिलेलं आहे असं म्हणत त्यांनी आरोप केलेले आहेत. आता या आरोपांची चौकशी केली जाऊन
नाही नाही, त्यांच्याकडून गोळा करतात होय. या बघा डायरी. नावं पण आहे. अहो, नावाच्या समोरच आकडे आहेत. नाही नाही, नाव त्या डायरीत बघा तुम्ही नावं. मी नाही सांगत. यांची लायकी आहे का यांची नावं घेण्याची? तुम्ही आमच्यातले काही कुठून गेलेले असतील.
हा सगळा जो वाद निर्माण झाला, हा राडा विरारमधला समोर आला, त्यानंतर सत्ताधारी आणि विरोधक मात्र आमने सामने आलेले आहेत. Pravin Darekar आणि Sushma Andhare यांची काही वेळापूर्वी आम्ही प्रतिक्रिया घेतली, ऐकूयात ते नेमकं काय म्हणाले.
तर मला वाटतं अत्यंत उद्वेग आमच्या ताईंना त्या ठिकाणी आलेला दिसतोय, कारण ताईंनाही शिवसेनेनं उबाठानी ज्या पद्धतीनं त्यांना सभा प्लॅटफॉर्म द्यायला पाहिजे होता.
त्या विनोद तावडेने डबल रोल केलाय. काय नाटक लावलंय हे सगळं? मूर्ख आहोत का आम्ही इथं कष्ट करणारी? मूर्ख आहोत आम्ही? मूर्ख आहोत आम्ही? लाख टोला तुम्ही सुरत गुवाहाटीला जाऊन माणसं पळवून नेणार, तुम्ही सगळी यंत्रणा वापरणार, तुम्ही ईडी सीबीआयला ब्लॅकमेल करणार, तुम्ही रवींद्र वायकरला ब्लॅकमेल करणार, आता रवींद्र वायकरला तुम्ही क्लीन चिट देणार, तुम्ही सरपोतदारला, तुम्ही नितीन सरदेसाईला ब्लॅकमेल करणार, मग क्लीन चिट देणार, तुम्ही त्या जाधवला, यशवंत
ताई आता तुमचं ऐकत असताना मी शांतपणे ऐकलं. हो ताई, मी तुमच्यापेक्षा जोरात बोलू शकतो, तुमच्यापेक्षा आक्रस्ताळेपणे मी बोलू शकतो. त्यांचं झालं की मला सांगा आणि त्यांना
जी
जाधवला तुम्ही ब्लॅकमेल
शांत करून
जी
करणार, मग त्याला क्लीन चिट देणार,
मग मला सांगा.
सुषमाजी, तुमची प्रतिक्रिया कळलेली आहे.
तुम्ही यामिनी जाधवला ब्लॅकमेल करणार, मग क्लीन चिट देणार.
जी
मूर्ख आहे तिथं लोक सगळी महाराष्ट्राची जनता.
जी
सरळ सांगा ना की सगळी तुम्हाला सत्ता हातात घ्यायची आहे म्हणून. कशाला निवडणुकाचा फारसा आणि निवडणुकांचं नाटक करताय?
जी
हा निवडणुकाचं नाटक करू नका.
झालं का त्यांचा?
आजच्या
सुषमाजी, तुमची प्रतिक्रिया कळली आहे.
त्यांची आगपाखड
प्रवीणजी, तुमची प्रतिक्रिया यावर.
त्यांची आगपाखड काढून झाली असेल तर मला सांगा, कारण अशा प्रकारे उद्वेगानं, रागानं, चिडीतनं बोललं म्हणजे आपलं खरं आहे असं महाराष्ट्रातील जनता खरंच मूर्ख नाही आहे.
जी प्रवीणजी बोला.
महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनात काय आहे ते उद्याच्या निवडणुकीत येणारच आहे. तेव्हा पुन्हा सुषमाताईने आम्ही पुन्हा चॅनलवर तुमच्यासमोर भेटणारच आहोत. आता उमेदवार उभे केले, अमकं केलं, तमकं केलं. आता निवडणुका हे काय चॅरिटी करण्यासाठी नाही ना, जे जे गनिमी कावे करावे लागतात ते त्या ठिकाणी प्रत्येक पक्ष करत असतो. आता तुम्ही भावनिक वातावरण करता, रडत बसता, मला गद्दार झाले, माझं हे चोरलं, माझं ते चोरलं, तेव्हा आम्ही म्हणायचं का? आता प्रत्येक जण मतं मिळवण्यासाठी आपापल्या पद्धतीनं प्रचाराचं नियोजन करत असतो.
आणि त्याच्यामुळे आता त्यांच्या खरंच पायाखालची वाळू घसरली. तर ताई मी असताना तरी एवढ्या उद्वेगानं बोलत नाहीत आणि याचे आता किती राहिलेत तास कळून येईल. आता मला साधं सांगा ना, निवडणुका सामोरे जायच्या असतात, आमच्यावर टीका करायची आहे टीका करा, आमच्या संदर्भात जे तुम्हाला वाटतं, आम्ही विकासात कमी पडलो असेल, आमच्या त्या ठिकाणच्या कार्यपद्धतीवर आहे ना, जाहीर सभा झाल्यात ना हो, की आमच्या सुषमाताईंना पाहिजे तेवढ्या सभा मिळाल्या नसतील, त्याच्यामुळे त्यांचे मुद्दे की त्यांच्या पोटातली आग अजून त्या ठिकाणी ओकायला आमच्या विरोधात जागा नसेल म्हणून आता ते राहिलेली भडास त्या ठिकाणी आपल्या माध्यमातून काढतायत असं मला त्या ठिकाणी वाटतं. आता प्रचार केलाय ना, काल 5-6 वाजेपर्यंत प्रचार केलाय, तुम्ही तुमची भूमिका मांडलीत, खालच्या पातळीवरची टीकाही केलीत, आम्ही किती काय आहोत ते सांगण्याचा प्रयत्न केला. आता जनता मूर्ख नाही ना, मग उद्यापर्यंत वाट बघूया.
काही गरज नाही, परवा दिवशीच्या काउंटिंगची गरज नाही.
आणि आता आपण आरडाओरडा करून काय एका रात्रीमध्ये काय फरक
आजच्या आज तुम्ही सरकार जाहीर करून टाका तुमचं. आजच्या आज तुम्ही शपथ घेऊन टाका, नाहीतर तुम्ही माणसं मारून टाकाल.
नाही ना. असं असं असं
तुम्ही काल अनिल देशमुखांना मारायचा प्रयत्न केला, तुम्ही खुन करून टाकाल, तुम्ही लोकांच्या हत्येच्या सुपाऱ्या द्याल, तुम्ही दंगली घडवाल, तुम्ही घरं जाळाल, तुम्ही वस्त्यांच्या वस्त्या कापून टाकाल, तुम्ही माणसांच्या सांडोळ्या कराल, तुम्ही सत्तेसाठी कुणाचाही जीव घ्यायला कमी करणार नाहीत, तुम्ही सत्तेसाठी कुणाचाही जीव घेऊ शकता.
करता आलं असतं. नाही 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 नाही, अशा प्रकारचा आरडाओरडा करून आणि हत्या, ओरडाओरड, आक्रस्ताळेपणा केला म्हणजे आपलं म्हणणं खरं आहे असं काही महाराष्ट्रातील जनता मानणार नाहीये.
देवेंद्र फडणवीसांची ऑडिओ व्हायरल झाली, दीपक केसरकरांना पाडण्यासाठी विशाल परबांना फोन कॉल केला.
घशाला काही त्रास करून घेऊ नका, सभा करून आता आपल्याला त्रासही झाला असेल.
तुम्ही सगळेच्या सगळेजण निवडणूक आयोग आणि पोलीस तुमचे घरगडी आहेत.
आमच्या बहिणी आहात तुम्ही, जास्त त्रास करून घेऊ नका.
तुमच्या घरगड्यांना सांगा आजच निकाल जाहीर करायला.
अहो हे नेहमीच झालं ना हो ताई, घरगडी घरगडी, गद्दार, खोके, पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, आता हे झालं ना, आता नेहमी पाठांतर झालंय महाराष्ट्रातल्या जनतेला.
तुमच्या घरगड्यांनी थांबायचं नाही, तुमच्या घरगड्यांनी आज निकाल जाहीर करायचा. आज देवेंद्र फडणवीसांचा तुम्ही शपथविधी करायचा, बस काही बोलायचं नाही. देवेंद्र फडणवीसांचा आज शपथविधी करून टाका. आज देवेंद्र फडणवीसांचा शपथविधी करा. आम्हाला भीती आहे देवेंद्र फडणवीस माणसं मारून टाकेल.
त्याच्यामुळे नॉनस्टॉप ट्रेन जरा थांबवा त्यांची.
आम्हाला भीती आहे देवेंद्र फडणवीस इथं लोकांमध्ये जाळपोळ करेल. आम्हाला भीती आहे देवेंद्र फडणवीस माणसांना कापून त्यांचे तुकडे तुकडे करून टाकेल.
अरे काय काय तुम्ही ह्याच्यासाठी प्लॅटफॉर्म उभं करून दिलंय का? अशा प्रकारची आरडाओरड करण्यासाठी तुमच्या महत्वाच्या चॅनलवर फडणवीस जाळपोळ करतील, काही नॅरेटिव्ह सेट करायला आता हातातनं सगळं गेलंय.
आम्हाला भीती आहे देवेंद्र फडणवीस लोकांच्या वस्त्या जाळून टाकेल. आम्हाला भीती आहे देवेंद्र फडणवीस या सगळ्या लोकांना अस्थिर करून टाकेल. हा महाराष्ट्र नासवून टाकला फडणवीसांनी.
त्याच्यामुळे त्या ठिकाणी सुषमाताईंना सांभाळून ठेवा, नाहीतर आजच्या
या सगळ्या महाराष्ट्राचं वाटोळं केलं देवेंद्र
जी.
रात्रीत काहीतरी त्या ठिकाणी असं काय बोलतील वातावरण त्या ठिकाणी निर्माण होईल.
फडणवीसांनी. काही बोलू नका तुम्ही. आता तुम्ही बोलण्याची सगळी मर्यादा सोडलेली आहे. काही कुणी बोलण्याची गरज नाही.
जी.
त्यामुळे माझी पोलिसांना
धडधडी समोर
चुनाव
विनंती आहे.
व्हिडिओ.
के दिन की जो आचार संहिता होती है।